अ, ए, ओ या वर्णांना गुणवर्ण म्हणतात किंवा गुण अक्षरे असे म्हणतात. ओके, जसं की याचा आता जर आपण उदाहरणामध्ये संधीमध्ये याचा उपयोग कसा होईल तर बघूया. संधीमध्ये कसा उपयोग होईल किंवा कसं ओळखता येईल तर लक्षात घ्या. एक आहे विग्रह आहे गण प्लस ईश. ओके, गणमध्ये पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आहे, इथे काय आहे? अ हा स्वर आहे. इथे काय आहे? मोठा ई आहे, ई ई स्वर आहे. आता अ प्लस ई या दोघांच्या कंडिशनमध्ये काय होणार आहे? इथे अ प्लस ई ही कंडिशन आहे, दीर्घ ई, तर इथे काय आहे? अ प्लस ई ही कंडिशन आहे. परिस्थिती कोणतीही असो काय बनणार आहे? ए बनणार आहे. मग या ठिकाणी ए बनलं, या दोन स्वरांच्या एकत्रीकरणातून काय बनला? ए हा संयुक्त स्वर बनला. आता ए ची मात्रा काय आहे? अशा पद्धतीने आपण ए ची मात्रा देत असतो. मग लक्षात घ्या, जी संधी आहे ती कशा पद्धतीने काम करत असते. तर गण प्लस ईशचं काय झालं? मग गणेश झालं. ओके, आता या ठिकाणी हा जो अस्वर आपण इथून बाहेर काढला तर इथे काय राहिलं? हलंत न राहिलं. मग जे हलंत न आहे या हलंत न ला कोणी पूर्ण केलं? तर ह्या ए ह्या स्वरानं पूर्ण केलं. ओके, आलं लक्षामध्ये तुमच्या? मग या हलंत न ला ए स्वरानं पूर्ण केलं तर तो कोणत्या फॉर्ममध्ये आला? मात्रेच्या स्वरूपामध्ये आला. म्हणून ह्या ने मध्ये जी ए ची मात्रा आहे ती अशा पद्धतीनं गुणस्वर संधी म्हणून काम करत असते. ओके, हे एक उदाहरण झालं. नेक्स्ट उदाहरण बघा. I hope तुम्हाला हे उदाहरण समजलं आहे. ओके, तर नेक्स्ट उदाहरण आहे हित प्लस उपदेश. हा एक विग्रह आहे. ओके, याची आपल्याला संधी करायची आहे. तर हितमध्ये इथे काय आहे? अवर्ण आहे, त मध्ये अवर्ण आहे. ओके, अ बाहेर काढला आणि या दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? उ आहे, इथे उ आहे. ओके, लक्षात घ्या, आपण इथून अ बाहेर काढला, या त मधून अ स्वर बाहेर काढला तर इथे काय राहतं? हलंत त हे व्यंजन राहतं, कारण अ स्वर बाहेर काढलेला आहे. ओके, कंडिशन काय झाली? अ प्लस उ ही कंडिशन झाली. अ प्लस उ ही कोणती आहे? इथे ही कंडिशन आहे. ओके, मग या अ प्लस उ या स्वरांचं मिळून काय बनत असतं? तर ओ हा स्वर बनणार आहे. ओ स्वरामध्ये अ प्लस उ या दोन स्वरांचा इथे उच्चार होत असतो. ओके, मग या ठिकाणी लक्षात घ्या, आता आपण इथून हा अ हा स्वर बाहेर काढला होता, तर हा जो हलंत त आहे याला पूर्ण करण्यासाठी काय लागणार आहे? स्वराची मदत लागणार आहे. ओ काय आहे? ओ हा एक स्वर आहे. मग या हलंत त ला ओ स्वराने पूर्ण केलं तर हे कशा फॉर्ममध्ये लागणार आहे? मात्रेच्या फॉर्ममध्ये लागणार आहे. ओ ची मात्रा कोणती आहे? ओ ची मात्रा ही आहे. ओके, म्हणून या ठिकाणी जो हितोपदेश ही संधी झाली तर हा जो तो आहे तर या तो मध्ये या ओ ची मात्रा इथे जोडण्यात आलेली आहे. म्हणून हा जो हित प्लस उपदेश हा विग्रह आहे याची संधी काय झाली? हितोपदेश. ओके.